कुपवाड शहरातील रस्त्यांसंदर्भात विविध संघटनांकडून तिरडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. कुपवाड शहरातील रस्त्यांसंदर्भात विविध संघटनांकडून तिरडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या कुपवाड शहर विकास मंडळ आणि गुंठेवारी चळवळ संघर्ष समिती, कृष्णा व्हॅली चेंबर, कुपवाड संघर्ष समिती, कुपवाड जिल्हा सुधार समिती, व्यापारी संघटना, व्यापारी संघटना असोसिएशन कुपवाड, शहर युवा सेना, कुपवाड शहर शिवसेना आदी संघटनांनी मिळून तिरडी मोर्चा काढून महापालिकेचा निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवाजी पाटील यांनी महापालिकेच्या कारभाराविरोधात अधिकाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी शहर अभियंता RP Jadhav यांच्याशी प्रतिनिधी अभिजित परीट यांनी संपर्क साधला असता 15 मे पर्यंत काम पूर्ण होईल असं सांगितले. याप्रसंगी विजय खोत, अमोल पाटील, स्वप्नील खोत, चंदन चव्हाण, रमेश अरवाडे यांच्यासहित अनेक नागरिक उपस्थित होते. यासोबतच 3 दिवसांमध्ये रस्ता झाला नाही तर कुपवाड सोसायटी चौकात मुंडन करून दिवस घालून गाव जेवण घालू असा इशारा कुपवाड शहर विकास महामंडळाचे उपाध्यक्ष जिनगोंड पाटील यांनी दिला आहे.
सर्व पदाधिकारी, आमचे कृष्णाव्हॅली चेंबरचे सर्व पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. दुर्दैवानं गेल्या 2 महिन्यापूर्वी या कुपवाडमध्ये, 3 महिन्यापूर्वी कुपवाडमध्ये उपोषणाचा या कुपवाड शहर संघर्ष समितीनं कुपवाड शहर विकास मंडळानं उपोषण केलं आणि आमरण उपोषण करत असताना या ठिकाणी पालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी पत्र देण्यात आलं. आम्ही 2 महिन्यात हा रस्ता पूर्णपणे करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं. दुर्दैवानं आज 3 महिने पूर्ण होत आहेत आणि 3 महिने पूर्ण होत असताना सुद्धा कुपवाड शहर एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकवस्ती असताना एका बाजूला MIDC आहे, MIDCतल्या हजारो कामगार या रस्त्यावरून ये जा करतात. कुपवाडातील कित्येक हजार पटीमध्ये लोक या ठिकाणी ये जा करतात. या रस्त्यावरती कित्येक जणांचा अपघात झाला, काही या ठिकाणी मृत्युमुखी पडले. दुर्दैवानं हा रस्ता पाठीमागच व्हायला पाहिजे होता, पण रस्त्यासाठी आज रस्त्यावरती उतरून या महापालिकेचा तिरडी मोर्चा काढावा लागतो, याच्यासारखं दुर्दैव नाही.